काही व्यक्ती त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा अमिट ठसा उमटवत जगतात. त्यांच्या जाण्यानंतर सुद्धा तो ठसा पुसला जात नाही, उलट त्यांच्या पाऊलखुणा कायमच राहतात. आपल्या बहुआयामी कला साधनेनं अवघ्या महाराष्ट्रावर मोहिनी घालत लोककलेचा वारसा सक्षमपणे पुढे नेणारे महाराष्ट्र शिरोमणी लोकशाहीर विठ्ठल उमप यांची एक प्रतिभावंत लोकशाहीर ही ओळख कधीही विसरली जाणार नाही. भारूड, गोंधळ, पोवाडे अशा विविध लोकधारेनं रसिकांची मनं चिंब भिजवणारे शाहीर विठ्ठल उमप मराठी जनमानसांसह देशविदेशात नावाजले गेले. लोकशाहीर, लोकगायक, गीतकार असं बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या शाहीर विठ्ठल उमप यांच्या पंधराव्या स्मृतिदिनानिमित्त पंधरावा लोकशाहीर विठ्ठल उमप स्मृती संगीत समारोह आणि विठ्ठल उमप फाउंडेशनचा मृदगंध पुरस्कार वितरणाचा भव्य सोहळा बुधवार सव्वीस नोव्हेंबरला रवींद्र नाट्य मंदिर इथं सायंकाळी सहा वाजता संपन्न होणार आहे. कलाक्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्तींना विठ्ठल उमप फाउंडेशनचा मृदगंध पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येतो. ज्येष्ठ गझल नवाज भीमराव पांचाळे, शाहीर राजेंद्र राऊत, प्रदीप शिंदे, अभिनेते जयवंत वाडकर, परेश मोकाशी, मधुगंधा कुलकर्णी, अभिनेत्री रिंकू राजगुरू यांना यंदाचा मृदगंध पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान केला जाणार आहे. शाल, पुष्पगुच्छ, मानपत्र आणि लोकशाहीर विठ्ठल उमपांची प्रतिकृती असलेलं सुरेख मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. या प्रसंगी बोलताना लोकशाहीर विठ्ठल उमप यांचे चिरंजीव, प्रसिद्ध गायक आणि विठ्ठल उमप फाउंडेशनचे अध्यक्ष नंदेश वत्सला विठ्ठल उमप म्हणाले की लोककला ही महाराष्ट्राच्या संस्कृतीची ओळख आहे. बाबांनी जनसामान्यांशी एक वेगळा ऋणानुबंध निर्माण केलाय. याच कारणानं रसिक प्रेक्षकांनी आम्हालाही आपलंसं केलं. कलेशी असलेली ही बांधिलकी जपत समाजाप्रती आपलं उत्तरदायित्व तसंच समाज संस्कृतीचा वारसा जपण्यासाठी आम्ही कायमच कटिबद्ध राहू असा विश्वास नंदेश उमप यांनी यावेळी व्यक्त केला. या समारोहाच्या माध्यमातून कलेच्या विविध क्षेत्रातील कलावंत आपल्या सादरीकरणातून लोकशाहीर विठ्ठल उमपांना सांगीतिक मानवंदना देणार आहेत. सतारवादक उस्ताद शाहिद परवेज खान तसंच पुण्याची लावणी कलावंत रेश्मा मुसळे परितेकर यांची संगीतबारी असा सादरीकरणाचा रंगारंग कार्यक्रम या सोहळ्यात रंगणार आहे. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, माजी खासदार Bhalchandra Mungekar, I A S officer doctor Harshdeep Kamble, भाजपचे मुंबई अध्यक्ष आमदार अमित साटम, सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे संचालक बिभीषण चौरे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्याच्या सूत्रसंचलनाची धुरा डॉक्टर समीरा गुजर सांभाळणार आहेत. या सोहळ्यासाठी प्रवेश विनामूल्य आहे. लोककलेच्या सेवेसाठी आयुष्य वेचणाऱ्या शाहीर विठ्ठल उमप यांच्या नावानं दोन हजार बारा साली स्थापन झालेल्या विठ्ठल उमप फाउंडेशनचे सामाजिक कार्य वाखाणण्याजोगं आहे.
फाउंडेशनतर्फे आजवर अनेक गरजूंना मदतीचा हात देण्यात आलाय. यात शेतकऱ्यांपासून कॅन्सरग्रस्त रुग्णांपर्यंत तसंच शैक्षणिक ते सांस्कृतिक क्षेत्रातील अनेक लोककलावंतांचा समावेश आहे. कोविड काळातही अनेक कलाकार, लोककलाकार, साहित्यिक यांना फाउंडेशनतर्फे सहकार्याचा हात देण्यात आला. कलेसाठी झटत समाजासाठी काहीतरी करण्याची तळमळ विठ्ठल उमप फाउंडेशननं आपल्या वेगवेगळ्या उपक्रमातून आजवर जपले. वडिलांचा वारसा जपत त्यांचा मुलगा नंदेश उमप यांनी हा वारसा समर्थपणे सांभाळलाय.
नमस्कार. विठ्ठल उमप फाउंडेशनच्या वतीने तुम्हा सगळ्यांचं आम्ही खूप खूप स्वागत करतो. जरी आपली सगळी आमची जवळची मंडळी असली तरी तुम्ही पत्रकार मंडळी आहात आणि खूप आनंद होतोय की पुन्हा एकदा यावर्षी आपण लोकशाहीर विठ्ठल उमप यांना जाऊन पंधरा वर्ष झाली आणि पंधरावा लोकशाहीर विठ्ठल उमप स्मृती संगीत समारोह आपण यावेळी देखील आपण करत आहोत आणि त्यामध्ये विठ्ठल उमप फाउंडेशनच्या वतीने मृदगंध पुरस्कार याची देखील आपण नावांची घोषणा करणार आहोत आणि त्याचबरोबर आपण सांगीतिक जी मानवंदना विठ्ठल उमपांना दिली जाते बाबांना, त्याची पण नावं आणि ते कोण करणार म्हणून पण आपण घोषित करणार. पण सर्वप्रथम थोडं फाउंडेशनबद्दल आपल्या सगळ्यांना थोडीशी माहिती माझी मिसेस सरिता ट्रस्टी फाउंडेशनचं ती थोडं सांगेल आणि मग आपण नावांकडे येऊ. पण सर्वप्रथम बाबांनी जे कार्य हाती घेतलं ते शेवटच्या श्वासापर्यंत त्याने केलं. म्हणजे श्वासापर्यंत जाईपर्यंत पायात चाळ बांधून, अंगामध्ये तो अंगरखा घालून त्या रंगमंचाशी, त्या विचारमंचाशी, त्या व्यासपीठाशी कायम एकनिष्ठेने काम करणारा माझा बाबा, जो आमचा फार कमी पण महाराष्ट्राचा जास्त होता आणि या भारताचा म्हणून एक कलाकार म्हणून स्वतःला तो संबोधित करायचा आणि म्हणायचा की जाईन तर मी रंगमंचावर जाईन, आणि ते मरणही तसंच त्यांना आलं. आणि सव्वीस नोव्हेंबर दोन हजार दहा ते आपल्याला सोडून गेले आणि तोच दिवस सव्वीस नोव्हेंबर दोन हजार दहाची जी संध्याकाळ होती ती संध्याकाळ त्यांच्या जाण्याने ती सं सांगीतिक संध्याकाळ थांबली.
तो कार्यक्रम पूर्ण झाला नाही. बाबा सुरुवात करून दिली पण तो कार्यक्रम संपायच्या आत त्याने एक्झिट घेतली. पण आमचा असा मानस आहे किंवा आम्ही माझ्या डोक्यात असं आलं की ती सांगीतिक मानवंदना, जो सांगीतिक प्रवास त्याने सुरू केला होता त्याच्या आयुष्यात आणि तो संपताना पण सांगीतिक प्रवास घेऊन गेला, पण तो इथे रंगमंचावर थांबलेला प्रवास त्याच्याच दिवशी तो सांगीतिक प्रवास चालू राहावा म्हणून सांगीतिक कार्यक्रम त्याला मानवंदना देणारा आणि त्याच्या नावाचा जो काय म्हणूया आपण, जो एक मातीचा सुगंध घेऊन जो आलेला माणूस आहे या मराठी मातीतला, आणि अभिमान वाटावा असा, तो दिल्लीत जरी गेला तरी सांगायचं मैं महाराष्ट्र का लोक कलावंत हूँ. आणि अरे अच्छा महाराष्ट्र के हैं, वा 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 वा, तर मग कहाँ से आ रहे हैं म्हणून, कारण बाबा आमचा असा फार सुंदर असा काळा असा उभा असा रांगडा गडी, त्याच्यामुळे त्यांना वाटायचं ये साऊथ से कोई है. अच्छा आप साऊथ से, नहीं नहीं मैं महाराष्ट्र से. अच्छा ये आप महाराष्ट्र से हैं, अच्छा महाराष्ट्र से कहाँ से हैं. आणि जेव्हा बाबांना सांगायचं तेव्हा त्यांना खूप अभिमान वाटायचा आणि बाबाचीही मान खूप उंच व्हायची की हे बोलताना. तर असा बाबा होता आणि असा त्याच्या नावाचा, त्याच्या नावासारखे अनेक आपल्याकडे महाराष्ट्रात खूप कलावंत आहेत, पण एक मातीचा सुगंध घेऊन किंवा मातीची मातीशी नाळ ज्यांची जुडलेली आहे बाबासारखी, तशी माणसं आपण लाखातनं करोडोतनं निवडतो. कारण आपल्याला शक्य होत नाही की लाखो लोकांना किंवा हजारो किंवा अनगिनत लोकांना एकाच वेळी पुरस्कार देणं. तर ही निवड आपण करत असतो. तर ही निवड करताना फार आम्हाला सांभाळून निवड करावी लागते, कारण मागच्या वर्षी जरा थोडीशी वेगळी निवड, वेगळी नव्हती, लोकांना काही वेगळी वाटली असेल, पण आमच्या दृष्टीने तो एक कलाकार असतो, आमच्या दृष्टीने तो एक पत्रकार असतो, आमच्या दृष्टीने तो एक साहित्यिक असतो. कारण बाबा हे सगळ्या गोष्टींशी बाबांशी नाळ जोडलेली होती. कुठल्या एका पर्टिक्युलर जात, जमात, पंथ किंवा झेंडा नव्हता, तर त्याचा एकच अजेंडा होता आणि तो म्हणजे महाराष्ट्राशी प्रामाणिक राहणे आणि आपली कला जोपासणे. तर या कले कलेच्या माध्यमातून आपण विविध क्षेत्रातल्या मंडळींना पुरस्कार देतो. तर हा पुरस्कार मी आता घोषित करणारच आहे. त्या बाबाच्या नावाचे म्हणजे अनेक नावं आहेत, म्हणजे कला, क्रीडा, सांस्कृतिक आणि या क्षेत्रामधली जी मंडळी आहेत, साहित्यिक क्षेत्रातली मंडळी आहेत, त्यांना आपण, गायक मंडळी आहेत, अभिनेते, तो आपण पुरस्कार मी जाहीर करणारच आहे. पण तत्पूर्वी आमच्या फाउंडेशनने बाबा गेल्यानंतर ते कसं कसं उभं राहिलं, कोणाकोणाला आम्ही मदत केली आणि त्याचे कोण कोण अध्यक्ष ट्रस्टी आहेत, तर माझी मिसेस एक दोन मिनिटात या फाउंडेशनबद्दल सांगेल, जेणेकरून या दुनियेला, कारण आमच्या मागे कोणी नाही आहेत, आमच्या मागे ना पैसा आहे ना कोणी फाउंडेशनला पैसा देणार आहे ना उभं राहणार आहे. कदाचित तुमच्यामुळे भविष्यात उभे राहतील, पण आता आमच्या मागे तुम्ही आहात आणि माझे आई-बाबा आहेत. सरिता फाउंडेशनबद्दल सांगेल.
नमस्कार सगळ्यांना. मी काही खूप छान प्रवक्ता नाही आहे, पण प्रयत्न करते. दोन हजार दहाला बाबा आपल्यातून सोडून गेले आणि दोन हजार बाराला नंदेशला अशी संकल्पना आली, कारण बाबा छुपी मदत खूप करायची, तर ती छुपी मदत ही करत राहायला पाहिजे, ती कुठे थांबायला नको, म्हणून दोन हजार बाराला आम्ही विठ्ठल उमप फाउंडेशनची स्थापना केली आणि ती त्या दिवशीपासून ते आतापर्यंत जसं जसं जमतंय, जसं होतंय, जिकडे मदत लागते, करा करता येते, ती आम्ही प्रयत्न करतो. काही गोष्टींना आम्ही खूप महत्त्वाचं प्राधान्य दिलेलं आहे. शिक्षणासाठी, गर्ल चाइल्ड, कॅन्सर पेशंट्स किंवा एस्पेशली ट्रायबल एरियाजमध्ये, आदिवासी पाड्यात कोविडच्या काळात किंवा कलाकारांना कोविडच्या काळात किंवा त्याच्या व्यतिरिक्त पण जर कोणाला सर्जरीमध्ये काही कमी पडत असेल, काही होत असेल, तर आम्ही ज्यांना सहकार्याचा हात, म्हणजे नंदेश सदैव असं म्हणतो की मदत ही ही फार चुकीची संकल्पना आहे, आपण सहकार्य करू शकतो एकमेकांचं आणि आम्ही सहकार्याचा हात देतो. आणि तशी संकल्पना घेऊन विठ्ठल उमप फाउंडेशनची स्थापना झाली आणि आजपर्यंत जितकं होऊ शकू, जिथे जिथे होऊ शकतं तिथे तिथे आम्ही मदत करायचा प्रयत्न केला आहे, रादर सहकार्य करायचा प्रयत्न केलेला आहे आणि ह्याच्या पुढेही करत राहू आणि हेच आमचं ध्येय आहे. नंदेश अध्यक्ष आहे, मी ट्रस्टी आहे आणि राजन गावंजी अजून एक ट्रस्टी आहेत. असं आमचं एक छोटंसं छोटा एक सर्कल आणि मग बाकीचे आमचे मान्यवर आहेत ज्यांच्याकडनं आम्ही जशी वेळ मिळेल तसं आम्ही त्यांच्याकडनं विचार वि विनिमय करत राहतो. आणि हे जे कार्य आहे जे आम्ही सुरू केलं आहे ते आम्ही असेपर्यंत चालूच राहणार आहे, हे आमचं ध्येय आहे आणि त्याच्या पुढे तुम्हीही ते चालूच ठेवणार आहात ही ही आम्हाला पूर्ण पूर्ण गॅरंटी आहे, माहिती आहे. Over to you Nandesh.
धन्यवाद. आता आपण न जास्त वेळ घालवता फाउंडेशनबद्दल सगळ्यांनी आपण ऐकलंच आहात आणि त्या दिवशी पण मी सव्वीस नोव्हेंबर दिवशी पण मी काही सांगणार आहे. काही मदत आपण नाही तर सहकार्याचा हात आपण सगळ्यांनाच विचारतो आहोत. पण सर्वप्रथम हे जे पवित्र आणि छान हात आम्हाला जो आम्ही पुरस्कार देणार आहोत ते घ्यायला खूप चांगली हात चांगले हात पुढे आलेले आहेत आणि ती नावं आलेली आहेत. पण सर्वप्रथम मी असं करतोय, मी या कार्यक्रमाचे मा पाहुणे यांची मी नावं आधी आपणाला सांगणार आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आपल्या महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिषजी शेलार साहेब आहेत. त्याचबरोबर भालचंद्र मुणगेकर, श्री भालचंद्र मुणगेकर जे अर्थमंत्री होते, माजी खासदार होते, तर ते आमच्या घरातलेच आहेत आणि ते देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आमचे माझे मित्र, एक Political गोष्ट बाजूला, पण अनेक मित्र आहेत, त्यातले हे मित्र अमितजी साटम जे मुंबई बी जे पी अध्यक्ष आहेत मला वाटतं. आणि त्यानंतर I S I A S officer आमचे मित्र डॉक्टर हर्षदीप कांबळे साहेब, ते देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आमची बहीण, छोटी बहीण जी अनेक वर्ष आमच्याबरोबर आमच्या विठ्ठल उमप थिएटर्सबरोबर दोन हजार सहापासनं जोडली गेली आहे, ती म्हणजे समीरा गुजर, डॉक्टर समीरा गुजर जोश समीरा गुजर ही सूत्रसंचालन या कार्यक्रमाचं करणार आहे. आणि आत्ता आपण नावांकडे आपण इथे वळणार आहोत. या नावांकडे वळण्याआधी आम आम्हाला खूप मोलाचं सहकार्य करणारे आणि आमचा पी आर सांभाळणारे किंवा आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवणारे आणि तुम्ही आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवणारे असे आमचे गणेश गारगोटे आणि मीडिया वन यांचं मी आभार इथे मानेन. त्याचबरोबर प्युअर ऑर्गॅनिक्स म्हणजे प्युअर ओरिजिन्स हे निरगुडकर फार्म्सचे आमचे, त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आहे. त्याचबरोबर लागू बंधू त्यांना विसरता येणार नाही, त्यांनी आम्हाला फार मोलाचं सहकार्य या मृदगंध पुरस्कारासाठी आणि समारोहासाठी केलेलं आहे. आता आपण नावांची घोषणा करूया. लोकशाहीर पंधरावा लोकशाहीर विठ्ठल उमप स्मृती संगीत समारोह आणि विठ्ठल उमप फाउंडेशनचा मृदगंध पुरस्कार संपन्न होतोय. तर या संगीत समारोहामध्ये सादर करायला आपली आपली मानवंदना द्यायला येणार आहे. पहिलं नाव पुण्याचे आहेत, संगीतबारी होणार आहे आणि ती संगीतबारी सादर करायला येणार आहे र रेश्मा वर्षा परितेकर. ही सगळी मंडळी पारंपरिक लावण्या आणि बैठकीच्या लावण्या आणि शृंगारिक फडावरच्या लावण्या या इथे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आम्ही दरवेळेस लोकसंगीत, पाश्चात्य संगीत आणि शास्त्रीय संगीत असा एक मेळ आम्ही आमच्या या समारोहामध्ये घालत असतो. तर रेश्मा आमची बहीण यावेळेस येते आहे. आणि एक खूप मोठं नाव आपल्या महाराष्ट्रातलं नव्हे, ते पुण्याला जरी राहत असले ते भारताचे नाही तर ते अख्ख्या जगाचे झालेले आहेत. ते उस्ताद आपल्या भारताचं एक खूप मोठं नाव आहे, सतारिस्ट आपण त्यांना म्हणूया, उस्ताद शाहिद परवेज खान साहेब यांची इथे वर्णी लागणार आहे आणि त्यांचा सतार आमच्या या संगीत समारोहामध्ये वाजणार आहे आणि आम्ही ते खूप वाट पाहतो. खूप मोठा माणूस आहे, खूप मोठी व्यक्ती आहे आणि ते त्यांना आम्ही जेव्हा बाबांसाठी तुम्ही यायला पाहिजे तेव्हा त्यांनी शोधलं की ये कौन आदमी है, कौन नाम है, आणि त्यांना खूप आनंद झाला. आणि फार म्हणजे त्यांची फीज खूप असते पण आपल्यासाठी म्हणजे मी हे सांगायला हरकत नाही, पण माणूस किती मोठा असतो की तो एका दुसऱ्या कलाकाराची किती इज्जत ठेवून येत असतो हे इथं इथे कळतं. आणि शाहिद उस्ताद शाहिद परवेज खान यांचं सतार आपल्याला ऐकायला मिळणार आहे. आणि आता आपण नावांकडे वळतो तर पहिलं नाव आपल्या सगळ्यांचं खूप सुपरिचित आहे, जो खूप नवा चेहरा होता या इंडस्ट्रीमध्ये आणि तो नवा चेहरा आता खूप लोकांची प्रेरणा झालेला आहे, खूप नव्या मंडळींची प्रेरणा झालेला आहे आणि ते नाव नवोन्मेष प्रतिभा म्हणून, यंदाची नवोन्मेष प्रतिभा म्हणून जे नाव पुढे येत आहे ते आहे रिंकू राजगुरू, म्हणजे आपल्या सैराटची आर्ची. तिला आम्ही नवोन्मेष प्रतिभा म्हणून यावेळेस तिचे तिची निवड झालेली आहे. त्याचबरोबर आपण दिग्दर्शक म्हणून आणि प्रतिथयश दिग्दर्शक आहे, स्क्रिप्ट रायटर आहे, काय म्हणूया निर्माता आहे, असा हर हुन्नरी आमचा मित्र आणि या इंडस्ट्रीमध्ये एक वेगळी ओळख, हरिश्चंद्राची फॅक्टरीपासून आपल्या सगळ्यांना परिचित असलेले ते आत्तापर्यंतचे म्हणजे नाच गं घुमा या चित्रपटामध्ये आपलं नाणं, खणखणीत नाणं सांगणारे आणि वाजवणारे आमचे मित्र परेश मोकाशी यांना दिग्दर्शक म्हणून यंदाचा हा मृदगंध पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्याचबरोबर त्यांची धर्मपत्नी मृदगंधा मधुगंधा कुलकर्णी, ती उत्तम लेखिका आहे, दिग्दर्शिका आहे, दिग्दर्शिका आहे आणि निर्माती आहे, आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. तिला देखील या दोन जोडगोळीला आम्ही नेहमी, मला वाटतं एक चार पाच वर्षापासून आम्ही असं केलंय की दाम्पत्य हा दाम्पत्य पुरस्कार आपण सुरू करायचा, जे त्याच क्षेत्रातली मंडळी आहेत आणि महाराष्ट्रासाठी आणि आपल्या इंडियन सिनेमासाठी फार मोलाचं योगदान देत आहेत किंवा साहित्य क्षेत्रातली पण येऊ शकतात पुढे मागे, मला माहीत नाही, कदाचित संगीत क्षेत्रातली पण जोडी येऊ शकते, पण या क्षेत्राशी निगडीत असलेली जोडी, तर ही जोडी यंदाची आहे. आणि त्याचबरोबर एक आमचा मित्र आहे ज्याने शिल्पकला, चित्रकला, ज्याने जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये त्याने प्रावीण्य मिळवलं आहे. आपण जर जी डब्ल्यू मेरिएट पुण्यामध्ये गेला असेल तर वरती आपल्याला जे चक्र दिसत आहेत ते त्याने केलेली आहेत. त्यानंतर आमच्या माजीवड्यामध्ये जे दगडांचं जे जे शिल्प साकारलं आहे, मध्ये मला वाटतं एक चौक आहे आणि त्या चौकात तर ते त्याने केलेलं आहे, मी नाव पुढे सांगतो. त्याचबरोबर आपण जे आता वास्तूत उभे आहोत रवींद्र नाट्य मंदिरात, तर त्या रवींद्र नाट्य मंदिराच्या कोपऱ्यात तिथे एक छोटंसं व्यासपीठ आहे, ओपन थिएटर आहे. त्याच्या बाजूला आपण जर तिसरी घंटा बघत असू आणि जर श्रीफळ बघत असू, ज्यानं केलंय, ज्यांना साकारलंय, तो या महाराष्ट्राचा एक नवा चेहरा आणि एक नवा काय म्हणूया एक एक शिल्पकार म्हणून त्याची त्याची ख्याती आता होती आहे. तशा एक दुर्मिळ आम्ही या यंदा एक थोडंसं वेगळं नाव काढलं, एक शिल्प नाही असं चित्रकार शिल्पकार असं नाही नव्हतं यंदा आत्तापर्यंत, तर ते नाव आहे प्रदीप शिंदे, माननीय श्री प्रदीप शिंदे यांचं हे नाव आहे. आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचा एक म्हण म्हणूया ना आपण, तुम्हाला पटकन मी नाव तुम्हाला आठवेल, जो तुमच्या आधी पण लोकांच्या घरात पोहोचतो,
With a selfie.
म्हणजे तुमची तुमची बातमी जाण्याआधी त्याची बातमी जाते, असा आमचा लाडका, आपल्या सगळ्यांचा लाडका जयवंत दादा वाडकर याला अभिनेता म्हणून आम्ही, कारण त्याची कारकीर्द खूप मोठी आहे, त्याचं काम नेटफ्लिक्सपासून, थिएटरपासून, हिंदी सिनेमापासून, पाश्चात्य सिनेमापासून, म्हणजे पाश्चात्य रिजनल सिनेमापासून मराठी या सगळ्या कलाक्षेत्रात मला असं जवळजवळ चाळीस वर्ष जो काम करतोय तो आमचा जरी जवळचा असला, आपल्या सगळ्यांचा जरी जवळचा असला तरी मृदगंध पुरस्कारासाठी आपण हे नाव काढलंच पाहिजे. म्हणून यंदाचा अभिनेता म्हणून श्री जयवंत वाडकर यांना मृदगंध पुरस्कार दोन हजार पंचवीस आम्ही प्रदान करणार आहोत. आणि त्याचबरोबर आता आपण जीवन गौरव सॉरी लोककला क्षेत्र, मग आपण जीवन गौरवकडे येऊ. लोककला क्षेत्र हे लोककला हे नाव असतंच, कारण बाबाशी जुडलेलं हे आहे आणि लोककला एक पुरस्कार असतोच, तो बदलत नाही. इतर कलाक्षेत्रातले बदलतील किंवा स्पोर्ट्समधले बदलतील, पण लोककला क्षेत्रातलं हे तसंच असतं. आणि तो यंदाचा लोककला पुरस्कार जे डिलीट आहेत, ज्यांना डी वाय पाटील यांची डिलीट मिळाली आहे शाहिरीमध्ये, ज्या जे अनेक वर्ष जवळजवळ आठ दहा वर्ष सांस्कृतिक खात्यामध्ये निवड समितीवर होते, असे आमच्या सगळ्यांचे खूप जवळचे आणि शाहिरीमध्ये एक आत्ता आत्ताच एक खूप मोठं नाव, जे उत्तम शाहीर लिहिणारे, शाहीर तो जो लिहितो आणि गातो त्याला शाहीर म्हणलं जातं, आणि असं उत्तम नाव या महाराष्ट्राचं कोल्हापूरमध्ये जे स्थित स्थायिक आहेत आणि महाराष्ट्रात काम करणारे आमचे राजेंद्र राऊत म्हणजे आमचे श्री राजू राऊत दादा यांना लोककलेचा शाहिरीमधला हा पुरस्कार यंदा आम्ही मृदगंध पुरस्कार घोषित होतोय. आणि आता आपण जीवन गौरव हा कोणाला मृदगंध पुरस्कार सगळ्यांचीच उत्सुकता असते आणि ते नाव म्हणजे मराठी असेल, उर्दू असेल, मराठी उर्दू असेल, या सगळ्यामध्ये गेली पन्नास वर्ष प्रदीर्घ ज्यांची कारकीर्द राहिलेली आहे, ज्यांनी मराठी मराठी गझल फक्त महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, तर ती जगाच्या पाठीवर रुजवली, वाढवली आणि प्रत्येकाच्या ओठावर ज्यांची गझल आली नाही असा मराठी माणूस नाही, आणि अशी मराठी गझल साता समुद्रा पलीकडे पोहोचवणारे, म्हणजे अंदाज आरशाचा वाटे खरा असावा, बहुतेक माणसाचा तो चेहरा असावा, असे सांगणारे आणि सगळ्यांचे आवडते आणि आमच्या सगळ्यांचे लाडके, आम्ही ज्यांना बघून गझल पण शिकलो, गातो थोडं बहुत, ते आमचे श्री भीमराव पांचाळे साहेब, त्यांना यंदाचा मृदगंध जीवन गौरव पुरस्कार प्र-, प्रदान करण्यात येणार आहे. आणि हा सोहळा सव्वीस नोव्हेंबर संध्याकाळी सहा वाजता, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजता रवींद्र नाट्य मंदिर इथे संपन्न होणार आहे. आणि आपण सगळी मंडळी, आपण सगळ्यांनी, आणि हा कार्यक्रम विनामूल्य आहे. हा विनामूल्य, मला अनेक म्हणतात की तुमचा खर्च खूप आहे तर तुम्ही तिकीट का लावत नाही, तर आम्ही म्हणालो की हे स्मृतिदिन आहे, आणि बाबाचं बाबाची आठवण म्हणून आम्ही हा कार्यक्रम करत असतो. तो विनामूल्य सगळ्यांसाठी असतो आणि प्रचंड गर्दी होत असते. तर आपल्याला जर लवकर यायचं असेल आणि आपली सीट जर रिझर्व्ह करायची असेल तर येऊ शकता. हा कार्यक्रम विनामूल्य अख्ख्या महाराष्ट्रासाठी, अमेरिकेतले पण येत येत असतील तर त्यांनाही मी बोलवू शकतो. आपण नक्की या. आणि आपण सगळे पत्रकार दरवेळेस म्हणजे बाबापासनं आपण सगळे भरभरून लिहित आलात. म्हणजे मी पत्रकारांचा खूप मी ऋणी आहे. बाबा गेल्यानंतर असा एकही पत्रकार, एकही म्हणजे गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतचा पत्रकार, सगळ्यांनी बाबांसाठी भरभरून लिहिलं आणि तुम्ही आम्ही आमच्यासाठी नेहमी उभे असता. तर मी यंदाही आपल्या सगळ्यांचा खूप आभारी आहे. मीडिया वनतर्फे, विठ्ठल उमप संगीत समारोहातर्फे, विठ्ठल उमप थिएटर्सतर्फे आणि विठ्ठल उमप फाउंडेशनतर्फे मी आपल्या सगळ्यांचा मनापासनं मी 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 मैं सर झुका के मैं आपको बधाई देता हूं आणि मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. असंच प्रेम, असाच लोभ आणि अशीच माया जशी बाबावर लावली तशी आमच्यावर ठेवावी. धन्यवाद. जय महाराष्ट्र. आवरलं मी.